राम राम मंडळी, कसं चाललंय? ही आहे आमची पंढरपूरमध्ये जागा राहायची. त्यानंतर आम्ही उठलो सकाळ सकाळचं. आज होती एकादश, तर चला म्हटलं चंद्रभागेला जाऊया, चंद्रभागेचं दर्शन पण होईल. त्यानंतर मित्रांनी मी सुटलो चंद्रभागेला. जाताना बघ बघतो तर काय रिक्षा घेतली एक जबरदस्तपैकी. सुटलो रिक्षानं. बघतो तर काय आज भरपूरच गर्दी होती वा रिक्षाला पण. रिक्षा पण घेऊन जायला तिथं अर्धा तास लागला. त्यानंतर उतरलो लवकर. तर आमचे मित्र काय तर काय ते खेळ करत होते व्हिडिओबरोबर. करा म्हटलं मी पण. हे दोघं आमचे मित्र खास. तर त्याच्यानंतर आपलं सुटलं. हे आहे आमचे मेन पुढारी. पुढारी नंतर विचार केला की चला जाऊया. तर बघतो तर काय चंद्रभागेला जाण्यासाठी लई गर्दी, खर भरपूर गर्दी. आज खरोखर विठ्ठलाच्या दर्शनासाठी अवघे सगळं जग गेल्यासारखं वाटलं. मग आम्ही काय चला म्हटलं विठ्ठलाच्या गजरात चालत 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 पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर दिसलं की आम्हाला विठ् चालत असताना मधीच आम्हाला काळा मारुती म्हणून मंदिर आवडलं, तिथं घेतलं दर्शन. त्यानंतर पुढे निघलो. तर बघतो तर काय अचानकपणे दिसलं की आमच्या छत्रपती श्री शिवाजी महाराजांची पालखी येत आहे. तर लवकर काढला मी फोन आणि व्हिडिओला सुरुवात केली. तर खरोखर छत्रपती श्री शिवाजी महाराजांची पालखी निघली. खरोखर मनाला शांती वाटली की आजपर्यंत आमच्या छत्रपती शिवाजी महाराज हे पालखीच्या रूपात पंढरपूरला येत आहेत. तेवढ्यात माऊलींची पालखी आली. त्यानंतर माऊलीच्या पालखीचं दर्शन घेतलं. तेवढ्यात बघतो तर काय प्रशा पोलीस प्रशासनानं खूप असं चांगलं प्रतिसाद देऊन लोकांना इकडे तिकडे सोडत आहेत. बघतो तर काय चंद्रभागेला आज मुंगळ्याचं की गर्दी. खरंच भाविक भक्त आज यावर्षी पंढरपूरला भरपूर संख्येने आले होते. तर आम्हाला जातो जायचं होतं कृष्ण मंदिरला. तर त्यासाठी आम्ही केली सर्वात पहिला बोट बघितली. आमच्या मित्रानं म्हटलं चल जाऊया बोटीनं, कारण पोहून जाण्यापेक्षा कपडे ओले करून घेण्यापेक्षा बोटनं गेलेलं बरं म्हटलं. लवकर घेतली बोस. बोटला घेत होते तीस रुपये अजून त्याबाजू सोडायला. त्यांना दिले तीस रुपयांनी बसलो बोटीमध्ये. असं वाटलं की विमानमधून जायलो का काय. तर बोटीवाला चक्की चालवत होता. आम्ही जाऊन प पोचलो चंद्रभागेच्या ताटी त्या बाजूला. पोचल्यानंतर आम्हाला उतरले. उतरल्यानंतर बघतो तर काय ह्या बाजूला पण भरपूरच गर्दी. चला म्हटलं इथं चंद्रभागेमध्ये स्नान करूया. लवकर काढले कपडे आणि उतरलो चंद्रभागेमध्ये. पहिला सर्वात पहिला विठुरायांचं नाव घेऊन घातलं डोक्यावरती पाणी. मग काय तुम्हाला तर माहितीच आहे, पाणी भेटलं म्हणजे आम्ही काय पोहायला सोडणार आहे काय. मग काय चला सुरुवात केली पोहायला. खरं म्हटलं मग चंद्रमध्ये चंद्रभागेमध्ये पोहायचं नाही, तरीसुद्धा आम्हाला काय कंट्रोल होत नव्हतं. म्हटलं चला पोहूया म्हटलं. विठ्ठलांचं नाव घेतलं, दोन डुबक्या मारल्या, मस्तपैकी वाटलं. त्यानंतर कपडे बिपडे लेवलं, लागली होती दाब. मग काय तिथे घेतले होते शाबूवडे दोन दोन खालो. त्यानंतर म्हटलं चला कृष्ण कृष्ण देवतांचं दर्शन घेऊया. तर त्यानंतर आम्ही गेलो कृष्ण मंदिरमध्ये. बघतो तर काय कृष्ण मंदिरमध्ये पण भरपूर गर्दी. मागच्या वर्षी इथंच आम्ही भरपूर असे कृष्णाच्या गजरात नाचलो होतो. तर ह्या वर्षी पण नाचायला भेटेल असं वाटलं, परंतु इथे गर्दी असल्यामुळे कोणी पण नाचत नव्हतं. मग म्हटलं चला दर्शन घेऊया कृष्ण भगवानांचं. कृष्णदेवांचं पण दर्शन घेतलं लवकर. तिथं बघू शकता कृष्णदेव आता कसे बसलेत, त्यांचं दर्शन घेतलं आणि मग आम्ही बाहेर आलो. आजचा ब्लॉग इथंच संपला. चला धन्यवाद, बघितल्याबद्दल आम्ही मनापासून आभारी आहे.